सोलापूर विकास मंचच्या कोर आणि वर्किंग कमिटी सदस्यांनी चिंचोळी एमआयडीसी मधील प्रिसीजन कॅम्पशॉप्ट लिमिटेडच्या प्रकल्पास भेट दिली जागतिक पातळीवर कॅम्पशॉप्ट निर्मितीमध्ये सोलापूरचे नाव आणि प्रतिमा सकारात्मक पोहोचवणाऱ्या कंपनीची ही भेट सर्वांसाठी अत्यंत शैक्षणिक आणि प्रेरणादायी ठरली या औद्योगिक दौऱ्यादरम्यान सर्व सदस्यांनी वेळेचे व्यवस्थापन स्वच्छता मानव संसाधन आणि व्यवस्थापन यासारख्या महत्वाच्या बाबी शिकल्या दौऱ्याची सुरुवात प्रिसीजन कॅम्पशॅप्स लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष यतीन शहा यांनी सोलापूर विकास मंचच्या सर्व सदस्यांचे स्वागत करून केले त्यांनी कारखान्याची माहिती दिली आणि प्रकल्पाची सखोल माहिती दिली या दौऱ्याच्या शेवटी यतीन शहा यांनी स्वतः उपस्थित सदस्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आणि कंपनीच्या भविष्यातील योजना आणि दृष्टिकोन सामायिक केला या दौऱ्यादरम्यान कंपनीचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी कंपनीची सविस्तर माहिती दिली तर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी संदीप पिस्के यांनी दौऱ्याचे समन्वयन केले प्रिसिजन सारखी शिस्त आणि प्रत्येक अंगीकारावा असे गौरवोद्गार सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी व्यक्त केला ही औद्योगिक भेट सोलापूर विकास मंचच्या सदस्यांसाठी एक अनोखी शिकवणूक होती जिथे त्यांनी उद्योगाच्या कार्यप्रणालीबद्दल थेट अनुभव घेतला सदर अभ्यास दौऱ्यास सोलापूर विकास मंच कोअर आणि वर्किंग कमिटी सदस्यांचे विजय कुंदन जाधव केतन शहा योगीन गुर्जर नितीन आणवेकर ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे डॉक्टर जगदीश पाटील रमेश वायचळ देविदास येळेकर प्रशांत भोसले जयश्री तासगावकर अर्जुन रामगीर श्रीकांत बनसोडे इक्बाल हुंडेकरी संजय खंडेलवाल श्रीकांत अंजुडगी आरती आरगडे माऊली झांबरे अरविंद रंगा रमेश माळवे राजेश नाईक सारंग तारे गणेश शिलेदार विजयराज बाहेती अंकित धरमसी आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते